So hey guys, welcome back to my another vlog with Sujit Jadhav. आज आमच्या ऑफिशियल ऑफिशियल म्हणजे आमच्या ऑफिसची टुर्नामेंट आहे आणि आज आम्ही बृहन्मुंबई महानगरपालिका यांनी आयोजित केलेली, आर दक्षिण विभाग यांनी आयोजित केलेली ही टुर्नामेंट आहे. सो या टूर टुर्नामेंट थ्रू आम्ही आज अ, आजची मॅच खेळणार आहे आणि आमची ऑफिशियल टुर्नामेंट असल्यामुळे मी हा व्लॉग शूट करतो आहे. तुम्ही मी तुम्हाला दाखवेन, पण मी तुम्हाला ह, आपला जो पूर्ण मॅचचा जो शूट आहे तो यूट्यूब लाईव्ह असल्यामुळे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन, त्याच्यावरती तुम्ही जाऊन बघा. आणि ज्या काही इथे मस्ती होतील, मजा मस्ती, त्या मी तुम्हाला दाखवेन. सो स्टे ट्यून. या, लाईनअप घ्या, खाली या, हे ये हे ये ये. हा, शूट चालू आहे. आमचे अभि अभि the leather player Kailash. आणि तुम्हाला जर अं, ह्याला ओळखत असाल तर ब्लॉगमध्ये बघा, राजूची बकचोदी. दुसरा जो व्लॉग आहे त्याच्यामध्ये बघा. आता ए- एक नंबर येड धवा माणूस आहे हा, इथे बसलाय तो. ते टाकणारच आहे मी, बघ. घे. पकड फक्त, तिथे मी पुढे जातोय. हा, टॉर्च उडवायला वगैरे, टॉर्च उडवायला चाललोय.
या क्रिकेट सामन्यांकरिता
हाँ, आजा आजा.
या क्रिकेट सामन्यांकरिता मान्य श्री नैनेश वेंगुर्लेकर सर, सहाय्यक आयुक्त आर उत्तर विभाग या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर, मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. या क्रिकेट सामन्यांमध्ये या कार्यक्रमाकरिता मान्य निलेश पाटील सर, सहाय्यक अभियंता आर दक्षिण विभाग गकव्य हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं या ठिकाणी आर दक्षिण विभाग क्रीडा समितीच्या माध्यमातून स्वागत करतो.
Sir, sir.
तो काढतो धीरज, काढतो टाकतो. हो अमित सर, कुठे ट्रॉफी अनावरण करायला काय तुम्ही बोलले देतो म्हणून तो.
मॅडम येतील तेव्हा मॅडमचा हे करा.
धीरज यावी फोटो का सर, या सर.
एक मिनिट.
बेल्स आहेत की नाही?
ते वाऱ्याने उडतात. मॅडम चालेल. मेंटेनन्स टीम म्हणजे मेंटेनन्स टॉस जिंकलेली आहे मेंटेनन्स. सुभाष, राष्ट्रगीत.
राष्ट्रगीत सुरू होईल.
बोला बोला, चालेल, स्टार्ट करा.
भारत माता की, भारत माता की,
भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम,
आर दक्षिण विभाग क्रीडा समितीच्या सदस्यांना विनंती आहे की त्यांनी सर्व मान्यवरांना मंचावर घेऊन यायचं आहे.
ए सुजित सर घे ना शूट, मी जरा बाहेर जातो.
स्वप्नील
तू शूट घे, मी बाहेर जरा डिस्कशन करतो ना.
तुझ्याकडे राहू दे आता.
धर धर कर ना कौशिक, काय झालं?
बॉलिंग नाही टाकणार मी. हो हो, अरे क्या बात है सर. हळूहळू हळूहळू.
कॉल आला नाही आपल्याला, ठीक आहे, बॅटिंग येऊ शकते, बॉलिंग येऊ शकते. आता तू कॅप्टन आहेस, तू लीड करतोय, तू ठरव की तुझ्याकडे तुला माहिती आहे कोण बॅट्समन आहे, कोण बॉलर आहे. जर बॉलिंग आली तर तू कशी बॉलिंग कोणा कोणाला देणार आहे.
Yes yes yes.
आता तुझ्यामध्ये कोण नाही बोलणार आहे आम्ही. तू
नाही, अजून त्यांनी सांगितलं नाही.
हाँ ठीक है, तो अभी अपने पास बॉलिंग आ गया, बराबर है.
बॅटिंग घेतली. चलो ठीक आहे, वेल
अपने को डिसाइड वो करना है कि फर्स्ट सेकंड थर्ड
चल बाहेरून घे.
फील्डिंग के बारे में अभी डिसाइड करो.
फोर्थ कौन डालेगा और कहाँ पर कौन खड़ा रहेगा.
कौन ओवर डालेगा पहला दूसरा.
गुणलेखक अंकित करत असताना आपण पाहतोय एक सुंदर असं मधुर असं या ठिकाणी संगीत आपण ऐकलं, त्याचबरोबर आपण हे वातावरण जे आपण बघतोय ते अप्रतिम असं आहे. यावेळी डॉट डिलिव्हरी. बृहन्मुंबई महानगरपालिका परिमंडळ सात अंतर्गत कार्यरत कर्मचारी आणि सहकारी यांच्यासाठी यांना क्रीडा आणि क्रिकेट गुणांना वाव देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आपण या स्पर्धा ओव्हरआर्म क्रिकेटचे सामने, डे नाईट सामने आहेत ते आपण बघतोय. It's a wicket number one. पहिला गडी बाद होतोय. Dinesh back to the pavilion. या स्पर्धेतील आजच्या दिवसातील पहिला गडी बाद होत असताना दिनेशच्या माध्यमातून आपण पाहतोय साऊथ लिजंड्स, एक लिजंड साऊथचे डगआउट्स मध्ये परत आहेत. यस, आदरणीय मनीष साळवे साहेब या ठिकाणी आहेत. नक्कीच व्यवस्थापक आहेत, सहाय्यक आयुक्त आर दक्षिण विभाग हे आता फलंदाजी ते उतरलेत. सरांचं कौतुक करावं थोडं थोडं आहे. अशी भव्य दिव्य स्पर्धा आणि विशेष करून कर्मचारी आणि सहकाऱ्यांना त्यांच्या क्रीडा गुणाला वाव देण्यासाठी एक अप्रतिम आणि सुंदर असं भव्य दिव्य आयोजन आपण या ठिकाणी पाहता. ठाकूर स्टेडियम, कांदिवली पूर्व, मुंबई या क्रीडांगणावरती अत्यंत दिमाखदाररित्या एक उत्कृष्ट असा क्रिकेटचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना पाहतोय. आदरणीय साळवे साहेब आता स्क्रीनवर दिसतील, फलंदाजी करत असताना आपण सगळेच त्यांना एन्जॉय करू शकू. बी एम सी बृहन्मुंबई महानगरपालिका भारतातील सर्वात श्रीमंत अशी महानगरपालिका म्हणून ज्यांचा नाव लौकिक आहे आणि तितकंच तत्पर त्याने आपल्याला हे शिलेदार जे दिसतात प्लेयर्स, कर्मचारी अहोरात्र मेहनत करून मुंबई एक सुरक्षित आणि स्वच्छ आणि हरित मुंबई ठेवण्यासाठी नक्कीच जी स्पर्धा असते अखिल भारतीय स्तरावर त्यामध्ये देखील यांचं मुंबईचं मानांकन या ठिकाणी गेलंय.
आदरणीय साळवे साहेब त्या ठिकाणी आहेत. धावा एक गडी बाद, अशीच परफॉर्मन्स राहू द्या.
आमचा विजय भाई मॅन ऑफ the match घेऊन गेल चालला आहे. आणि अशीच अशी ऐसा ऐसा ही बड़ा ट्रॉफी जो उधर रखा है वो भी लेके जाने वाले हम लोग.
तर दुसऱ्या सामन्यासाठी आपण आर एन वॉरियर्स त्याला आपण फील्ड लावून घ्यायची आहे. Don't waste time R N Warriors captain, R N Warriors captain, don't waste the time please captain. Me request करतो आपण तात्काळ.
फायनली आम्ही सेमीफायनलमध्ये पोहोचलो आहे आणि आता फाय सेमीफायनलचा टॉस उडवणं चालू.
टीम ठाकूर कॉम्प्लेक्स बॉईज दोन संघाचे कर्णधार आहेत.
आणि भाव पकड नाही, पकड पकड. हा,
टॉस या ठिकाणी उडवला जातोय. टॉस का बॉस कौन होगा? Second semifinal of the tournament, the champion trophy, the B M C champion zone seven trophy. Second semifinal toss उडवलाय. कोणता संघ जिंकलाय?
Toss won by R South Cricket Club.
R South Cricket Club toss जिंकलेत आणि निर्णय आपला कळवायचा आहे.
टॉस हरलो आहे, तर आता आम्ही आमच्या टीमकडे चाललो आहे. हा, हारलो.
फिफ्टी नाईनच्या टार्गेटसाठी मॅच खेळू शकते. खूप भव्य रोशनी में खेला जा रहा यह बेहतरीन टूर्नामेंट,
कोई वांदा नहीं, टॉस हारेंगे, गेम जीतेंगे हम लोग, गेम जीतेंगे.
नहीं, फील्डिंग करेंगे.
इसका नाम है B M C zone seven champion trophy दो हज़ार पच्चीस.
ही माझी पूर्ण टीम, मला लास्टपर्यंत त्यांनी फुल सपोर्ट केला आहे आणि अशाच पद्धतीने माझी पूर्ण टीम स्ट्रॉंग उभी आहे.
अस्तित्व की लड़ाई अब समाप्त हो चुकी है. अब यहाँ से
सो फायनली आपण मित्रांनो जिंकलेलो आहे आजची फायनल मॅच. सो
जुने चेंडू लवकरात लवकर इथे द्या. एक चेंडू मला हवा आहे. सकाळपासून मी बोलत आहे, एक चेंडू माझ्यासाठी.
हे इकडे इकडे ये
अबे इकडे उभे राहा लाईटवर.
Three cheers for my team. Hip hip hooray! Hip hip hooray! Hip hip hooray!
आहेत. चॅम्पियनचं गाणं देखील आपल्याला वाजवणं गरजेचं होतं.
हा हा.
मात्र आदरणीय माननीय व्यवस्थापक श्री मनीष साळवे साहेब, सहाय्यक आयुक्त आर दक्षिण विभाग यांची मुख्य उपस्थिती आहे. यस, नक्कीच आपण घेणार आहोत तो देखील कार्यक्रम. खूप चांगल्या पद्धतीने कॅप्टन सूरज सुजित कॅप्टन आहेत. सुजित, खूप चांगल्या पद्धतीने आपण खेळ केलाय. खूप चांगल्या पद्धतीनं. सर, आपल्या समोर आहेत. सरांना विनंती आहे. सर, आपणास विनंती आहे की सर दोन शब्द बोलायचे आहेत. साळवे सर, सर दोन शब्द आम्हाला सर्वांना अनुमोदन करायचं आहे.
हे सिंगल सिंगल फोटो सबका ले लो.
Hello hello hello.